मित्रांनो, तयारी करूया स्पर्धा परीक्षेची. चला तर मग सुरू करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजचा पहिला प्रश्न, भारतीय नौदलाची पहिला पहिली महिला हेलिकॉप्टर पायलट कोण बनली?
ये रहे आपके option.
A Mohana Singh, B Anamika B Rajiv, C Priya Paul आणि डी अर्चना कपूर. उत्तर आहे बी अनामिका बी राजीव. पुढचा प्रश्न, नॅशनल कॉन्फरन्स हा पक्ष टिंबटिंब या राज्यात आहे.
ये रहे आपके option.
A Odisha, B Assam, C Bihar, D Jammu आणि काश्मीर. उत्तर आहे डी जम्मू आणि काश्मीर. पुढचा प्रश्न, कोटा औष्णिक ऊर्जा केंद्र कोणत्या राज्यात आहे?
ये रहे आपके option.
A Rajasthan, B Gujarat, C Bihar, D Karnataka. उत्तर आहे ए राजस्थान. पुढचा प्रश्न, मतदारसंघ निर्माण करण्याचे काम निवडणूक आयोगाची कोणती समिती करते?
ये रहे आपके ऑप्शन.
ए निवड समिती, बी परिसीमन समिती, सी मतदान समिती आणि डी वेळापत्रक समिती. उत्तर आहे बी परिसीमन समिती. पुढचा प्रश्न, निवडणूक आयुक्तांची नेमणूक टिंबटिंब करतात.
ये रहे आपके ऑप्शन.
ए राष्ट्रपती, बी उपराष्ट्रपती, सी प्रधानमंत्री, डी लोकसभा सभापती.
उत्तर आहे ए राष्ट्रपती. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे, कोणत्या देशाने सर्वात जास्त वेळा फुटबॉल विश्वचषक जिंकले आहे? उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्या. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, असेच उपयुक्त व्हिडिओ पाहत राहा.